छत्रपती संभाजीनगरच्या आकाशवाणी चौकात सोमवारी रात्री तलवारी आणि शस्त्र उपसले गेले. हाणामारीचे सीसीटीव्ही फुटेज आता समोर आले. बघूयात.
जरा हे टवाळखोर टोळकं पहा. कारमधून येऊन तलवारी, लाठ्या काठ्या काढत समोरच्या व्यक्तींना हे मारहाण करतायत. या टवाळखोर गुंडांची एवढी हिंमत आहे की यातील एकानं आधी रस्त्यावर आरडाओरड करत नागरिकांना शिव्या द्यायला सुरुवात केली. एका व्यक्तीने समजूत काढण्याचा प्रयत्न केला. यांनी रात्री त्याच ठिकाणी त्या व्यक्तीला त्याच्या भाच्यासह गाठत तलवार, लाठ्या काठ्यांनी मारहाण केली. पाहुयात काय आहे प्रकार. छत्रपती संभाजीनगरमध्ये काही महिन्यांपासून शहरात राजरोस गुन्हेगारांचा उन्माद पाहायला मिळतोय. काही दिवसांपूर्वीच रेकॉर्डवरील गुन्हेगारानं सिडको बस स्थानक चौकात हवेत तलवार फिरवून आरडाओरड केला. सामान्यांवर तलवारीनं वार करण्याचा प्रयत्न केला. कट लागल्याच्या कारणातून सुद्धा जहागीर कॉलनीत एका तरुणाची हत्या करण्यात आली. असाच काहीसा प्रकार संभाजीनगरच्या जालना रोडवरील आकाशवाणी चौकात घडला. सोमवारी सायंकाळी सहा वाजता कपिल नागवडे हा आकाशवाणी चौकापासून काही अंतरावर नागरिकांना शिवीगाळ करून आरडाओरड करत होता. एक नागरिक सोमनाथ देवकाते यांनी त्याला तसं न करण्यासाठी समजावलं. रात्री बारा वाजेच्या सुमारास देवकाते आकाशवाणी चौकात भाच्यासह फिरत होते. त्याचवेळी कपिल प्रामाणिक सोनवणे यांनी लाकडी दांडा काढून त्यांच्यावर हल्ला चढवला. कपिलनं तलवार काढून हवेत फिरवली. सोमनाथ यांना डोके आणि हाताला गंभीर दुखापत झाली. स्थानिक नागरिकांनी धाव घेईपर्यंत दोघांनी कारमधून पळ काढला. शहरात अशा प्रकारच्या घटना वाढल्यानं नागरिकांमध्ये भीती.